कवठे महांकाळ येथे चांगला सुरू असलेला कवठे महांकाळचा कारखाना आर आर पाटलांच्या सांगण्यावरून शरद पवारांनी मल्टीस्टेट केला आणि बंद पाडला. त्यानंतर आम्ही कवठे महांकाळ येथे काढत असलेला साखर कारखानाही आर आर पाटलांच्या कार्यकर्त्यांनीच कामाच्या निविदा भरल्या. शरद पवारांनी अधिकाऱ्यांना दम देऊन कारखाना होऊ दिला नाही. त्यामुळे आम्हाला कर्नाटकात जावे लागले. आधी पिठाची चक्कीही न उभारणाऱ्या विरोधकांनी आता विकासाची स्वप्न दाखवायला सुरुवात केली आहे. त्यामुळे विरोधकांच्या पैसे फेकून मत मिळवायच्या प्रवृत्तीला ओळखून सद्विवेक बुद्धीने विचार करून मतदान करा, असे आवाहन माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे सरकार यांनी केले. महायुती आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ बोरगाव येथे आयोजित प्रचारसभेत घोरपडे सरकार बोलत होते. यावेळी उपस्थित ग्रामस्थांनी उसाचा हंगाम सुरू झाल्यामुळे येणाऱ्या अडचणीचा पाढा सरकार आणि संजय काकांच्या समोर मांडला. सर्वच ग्रामस्थांनी कवठे महांकाळ तालुक्यात साखर कारखाना नसल्याची खंत व्यक्त केली. यावर अजितराव घोरपडे सरकार बोलताना म्हणाले, कवठे महांकाळ साखर कारखान्याच्या संस्थापक बॉडीमध्ये मी होतो. कारखाना सुरळीत सुरू होता. मात्र हा कारखाना मल्टीस्टेट करण्याचा घाट घातला गेला. मी शरद पवारांची भेट घेतली आणि हा कारखाना मल्टीस्टेट न करण्याची विनंती केली. त्यावर आर आर पाटील ऐकत नाहीत असे मला त्यांनी सांगितले. यावर कोण आर आर पाटील, त्यांचा महाकाली कारखान्याशी काय संबंध असा प्रश्न विचारून मी पुन्हा एकदा मल्टीस्टेटमुळे होणाऱ्या तांत्रिक अडचणी पवार साहेबांसमोर मांडल्या. मात्र तरीही हा कारखाना मल्टीस्टेट करून त्यांनी बंद पाडला. त्यानंतर मी स्वतः साखर कारखाना करण्यासाठी पुढाकार घेतला. पूर्ण कागदपत्रे करून त्याची फाईल सादर केली. ही गोष्ट करताना आर आर पाटलांनी या कामात खोडा घातला. शरद पवारांच्या माध्यमातून संबंधित अधिकाऱ्याला दम देऊन आमच्या कारखान्याला लायसन्स मिळवू दिले नाही. त्यामुळे आम्ही महाराष्ट्राचे नागरिक असून सुद्धा आम्हाला कर्नाटकमध्ये साखर कारखान्यासाठी जावे लागले, असेही ते म्हणाले. कवठे महांकाळ तालुक्याची जर विकास करायचा असेल तर खऱ्या अर्थाने काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे उभे राहण्याची भूमिका मतदारांनी घेतली पाहिजे, असे प्रतिपादन त्यांनी केले. सध्या पैशाचा प्रचंड मोठ्या प्रमाणात वापर सुरू आहे. लोकांना विकत घेऊ शकतो अशी भावना काही जणांची झालेली आहे. मात्र कवठे महांकाळ तालुक्यातला मतदार हा जागरूक आणि स्वाभिमानी आहे. तो असे पैसे फेकून मत विकत घेऊ पाहणाऱ्या प्रवृत्तीला बळी पडणार नाही याचा मला विश्वास आहे. राष्ट्रवादी तीच आहे, पण आता राष्ट्रवादीचा चेहरा आश्वासक आहे. खरं बोलणारा आणि आपल्या बोलण्यावर ठाम असणारा अजित पवारसारखा नेता आपल्याला मिळालेला आहे. त्याच्या माध्यमातून कवठे महांकाळ तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्याचा ध्यास मी आणि संजय काका पाटील यांनी घेतला आहे.
मला कळली बातमी की कवठे महांकाळ कारखाना मल्टी स्टेट करायचा आहे काका, मल्टी स्टेट.
सरांना म्हणा पाच मिनिटात, पाचच मिनिटात भाषण.
मी डायरेक्ट पवार साहेबांच्याकडे गेलो, म्हणलं साहेब हे करू नका, आमच्या कारखान्याची वाट लागेल आणि पुन्हा उभं करायला कोणी पुढे येणार नाही, त्यावेळेला कसं उभं केलं ते आमच्या जीवालाच माहिती आहे. चालू आहे कारखाना, तुम्ही काही मल्टी स्टेट करायच्या नादाला लागू नका. पवार साहेबांनी मला सरळ सरळ उत्तर दिलं, ते आर आर ऐकना. म्हटलं कारखाना कोणी उभा केलाय?
तर कारखाना आता तुम्हालाच माहिती. म्हटलं मी होतो त्यात, पहिल्या डायरेक्टर बोर्डाचा मी संचालक आहे. सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन हा कारखाना उभा केला आणि तुम्ही म्हणता आर आर ऐकत नाही. काय संबंध आर आरचा या कारखान्यात बोलायचा? का तुमचा चेला आहे, तुमचा पोपट आहे म्हणून ते तुम्ही त्याचंच ऐकायला लागलाय? काय अर्थ आहे या गोष्टीला? न ऐकता तो मल्टीस्टेट केला, कारखाना बंद पडला, पाच वर्ष झाली, आता वाट लागली कारखान्याची.